Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
प्रेम जे कोणाच्या आयुष्यात आनंद आणतं, कधी कधी दुःख आणि क्रौर्याला जन्म देतं. प्रियकराने केली प्रेयसीची हत्या, मुलीने प्रेमासाठी घेतला टोकाचा निर्णय, अशा घटना आपण ऐकतच असतो. पण प्रेमसंबंधामुळे स्वतःच्या सख्या चुलत भावानेच बहिणीला दरीत ढकललं हे ऐकून कोणाच्याही अंगावर काटा येईल. परंतु अशीच एक थरकाप उडवणारी घटना छत्रपती संभाजीनगरच्या खवडा डोंगर परिसरात घडली. दुसऱ्या जातीतील मुलाबरोबर प्रेम संबंध असल्यामुळे चुलत भावानच बहिणीला डोंगरावरून खाली ढकलून दिलं. काय आहे ही घटना, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी रेणू आणि तुम्ही पाहताय झेप मराठी. नम्रता गणेशराव शेरकर एका साध्या कुटुंबातील सतरा वर्षीय मुलगी. शहागड या गावात राहणारी नम्रता बारावीच्या वर्गात शिकत होती. तिचे वडील पूजापाठ करून उदरनिर्वाह करत. साध्या घरातली ही मुलगी एका दुसऱ्या जातीच्या तरुणाच्या प्रेमात पडली. तिच्या कुटुंबाला हे प्रेम प्रकरण मान्य नव्हतं, पण नम्रताला तिच्या प्रियकराशी लग्न करायचं होतं. ती दोन दिवस प्रियकरासोबत पळून सुद्धा गेली होती. कुटुंबासाठी हा विषय प्रतिष्ठेचा झाला होता. तिच्या प्रेमामुळे घरात सतत वाद होत होते. कुटुंबाने तिला समजवण्यासाठी तिच्या काकाकडे पाठवलं. नम्रता दहा दिवसांपूर्वी वाळूज येथील वळदगाव येथे तिच्या काकांकडे राहायला गेली. ऋषिकेश तानाजीराव शेरकर हा तिचा सख्खा चुलत भाऊ तिला समजवण्यासाठी पुण्याहून आला. तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण प्रेमात असलेली नम्रता काही समजत नव्हती. सोमवारी सहा जानेवारीला ऋषिकेशने नम्रताला तुझ्या मित्राशी तुझे फोनवर बोलणं करून देतो असं सांगून विश्वासात घेतलं. भावाच्या शब्दावर विश्वास ठेवून नम्रताही त्याच्यासोबत गेली. दुपारी अडीचच्या सुमारास ऋषिकेश आणि नम्रता खवडा डोंगराच्या दिशेने निघाले. दुचाकीवरून दोघे डोंगरच्या पायथ्यापर्यंत गेले, त्यानंतर पायी पुढे गेले. दोघांमध्ये संवाद सुरू झाला, पण काही वेळातच तो संवाद वादात बदलला. भावाचे म्हणणे होते की तू त्या मुलाचा नाद सोडून दे, आपल्या कुटुंबाची बदनामी होते. परंतु नम्रता आपला संबंध तोडायला तयार नव्हती. रागात येऊन भावाने तिला दोनशे फूट उंच डोंगरावरून धक्का दिला. ऋषिकेशला वाटलं की ती मेलीच असेल आणि तो घरी परतायला निघाला. परंतु डोंगराच्या पायथ्याशीच काही मुलं क्रिकेट खेळत होते. त्यांनी दोघांना जाताना, वाद होताना आणि नंतर फक्त ऋषिकेशलाच खाली येताना बघितलं. त्यामुळे मुलांनी त्याला पकडलं आणि पोलिसांना कळवलं. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे आपल्या टीमसह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी नम्रताला रुग्णवाहिकेतून हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणी M I D C Waluj police ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु ही घटना विचार करायला लावते की समाजातील जाती व्यवस्था आणि कुटुंबाच्या प्रतिष्ठेसाठी दिला जाणारा असा अमानुष न्याय आपण कधी थांबवणार? अशा घटना आपल्या समाजात का घडतात? प्रेम म्हणजे पाप का? जात, परंपरा आणि कुटुंबियांचा सन्मान राखण्यासाठी खुनासारख्या क्रूर गोष्टींचं समर्थन करणं योग्य आहे का?
तसंच अशा हत्यांना Honor Killing म्हणणेही कितपत योग्य आहे? हत्येला कोणताही सन्मान असू शकत नाही. ही कहाणी केवळ एका मुलीच्या मृत्यूची नाही, ती एका संकुचित विचारसरणीच्या पाशात अडकलेल्या समाजाची भीषण बाजू आहे. प्रेमाला शिक्षा देण्याचा अधिकार कोणाला? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधली नाहीत तर अशा घटनांचा शेवट केवळ एका बातमीपुरता मर्यादित राहील. समाज बदलला पाहिजे न्याय आणि मानवतेसाठी. तुम्हाला यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि झेप मराठीला सबस्क्राईब करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.